नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Kailas Gawade goat farm या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज मी तुम्हाला दाखवत आहे या व्हिडिओच्या माध्यमातून शिरूरचा बाजार, शिरूर तालुका पुणे जिल्हा. हा बाजार दर शनिवारी भरतो. सकाळी सहा ते अकरा वाजेपर्यंत हा बाजार असतो. तर मित्रांनो, आता आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहे शेळी, मेंढी, पिल्ले, बोकड या सर्वांच्या किमती. तर आपण व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि नवीन असेल तर मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो, आता मी व्हिडिओला सुरुवात करत आहे. तर आपण
अहो नाही कवळे
दिलेत का दादा?
हा दिले त्यांना.
कसे दिलेत?
हे साडे तेराला दिले त्यांना.
साडेतेराला एक दिलाय का?
हा एक दिला साडे तेरा हजारला.
होय, पाळायला दिलाय, चांगलं गेला.
हा
त्यांची काय किंमत सांगितली?
त्यांचे त्यांची तीच रेंज आहे. त्यांचे पंचावन्न हजार सांगा त्यांची.
त्या मोठ्यांची काय किंमत सांगितली?
मोठांले मागून जा. नाही ना दोरी आणा तुम्ही. अहो घ्या ना तुम्ही.
पहा, दोन बोकड विक्रीसाठी आहेत. हे जोडीचं काय सांगितले? राम राम. बघा बघा ना उकडे बिट्टलचे बघा. दादा, जोडीची काय किंमत सांगितली? जोडीची काय? पंचावन्न हजार. कशी जातील? किती दातावर आहेत? साय साय दाती झालेलं आहे का? पहा, चांगले मेलेत, बिट्टलचे आहेत. कोणाला जर ब्रिडिंगसाठी पाहिजे असेल तर पंचावन्न हजार रुपये जोडी सांगितली. नंबर सांगा ना तुमचा. होय,
चोपन्न अठ्ठावीस झिरो नऊ.
परत एकदा सांगा.
अठ्ठ्याण्णव पन्नास चोपन्न अठ्ठावीस झिरो नऊ.
तर पहा, यांनी नंबर सांगितलेला आहे आणि कोणाला पाहिजे असेल तर नाही खपले तर यांच्या नंबरवरती मिळतील. ब्रिडिंगसाठी चांगले आहेत. तुमचा पत्ता काय? पत्ता?
अरे करडू कुठे
होय दादा, पत्ता सांगा बरं.
सांग पत्ता हो त्यांना.
हिंगणी म्हणजे शिरूर तालुक्यामध्येच आहे. नमस्कार. काय किंमत आहे वाटींची? साठ हजार. आपल्या घरचेच आहेत ना? काय कमी सरस? होय. काय नंबर विंबर सांगताय तुमचा?
नंबर घ्या ब्याऐंशी पंच्याहत्तर छत्तीस सत्याहत्तर त्र्याऐंशी.
हां, गाव कोणतं तुमचं?
रामलिंग.
राम, जवळचंच आहे. तर पहा मित्रांनो, चांगल्या पाठी पाळण्यासारखे आहेत. कोणाला पाहिजे असेल तर दादानी नंबर दादानी नंबर सांगितलेला आहे. जर नाही खपल्या तर यांच्या माघारी नेणार ते आणि तुम्हाला या नंबरवर मिळतील. कोणाला पाहिजे असेल तर कॉन्टॅक्ट करू शकता. लागला नाही ना अजून?
हम्म हम्म चांगल्या पाठीत पाळायला जोगत्या. तर या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा. मामा नमस्कार. मामा नमस्कार. काय किंमत याची?
नमस्कार नमस्कार. हा, त्याची काय त्याची बावीस हजार.
काय किंमत याची? बावीस हजार. किती दिवसाचा आहे?
अं, त्यो पाच महिन्याचा आहे.
पाच महिन्याचा आहे. काय कमी सरस होईल थोडंफार?
हा, काय
कमी सरस होईल ना थोडंफार किंमत? का बावीसच फायनल?
बावीस मग करू थोडंफार, दहा मग पाच पा, पाच हजार.
तुमचा नंबर विंबर सांगता येईल का?
हा, कुणाचा?
नंबर, मोबाईल नंबर तुमचा सांगा ना मग.
हा, का बर?
नंबर सांगा
नंबर आता माझ्या लक्षात नाही ना. एक नंबर काय रे माझा सांग.
तुमचा. जर समजा नाहीच इथं खपला तर घरी येऊन सुद्धा हे व्हिडिओ पाहून लोक येतात.
हा हा, हे सांग ना नंबर सांग माय.
पाच चांग राम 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 राम. तर पाच चांगला मेल आहे, पाच महिन्याचं पिल्लू आहे.
थांब
कोणाला पाहिजे असेल तर दादांचा नंबर घेतो मी. या नंबरवरती आपण कॉन्टॅक्ट करू शकता.
नंबर.
हां सांगा.
अठ्ठ्याण्णव एकोण एकोणनव्वद
अठ्ठ्याण्णव एकोणनव्वद
बहात्तर सेहेचाळीस सत्तर.
नीट हे पहा, यांचा नंबर आहे. या नंबरवरती आपण कॉन्टॅक्ट करा. खालचा नंबर आहे भाऊ म्हणून.
हा भाऊ साहेब.
दादा नमस्कार.
नमस्कार.
काय सांगितली शेळ्यांची किंमत?
त्यांचे सतरा हजार रुपये.
हिचं सतरा हजार, यांचं
हिचे बावीस हजार रुपये.
हिचं बावीस हजार आणि त्या लालीचं सत्तावीस हजार.
सत्तावीस हजार रुपये. तीन कडे.
तर पहा, त्या लालीला तीन कळडे आहेत, हिला
हिला एकच, हिला तीन, हिला एकच.
आणि हिल हिला एकच आहे. तर पहा, चांगल्या शेळ्या आहेत, अं, घरगुती पाळायजोगत्या आहेत, भारी शेळ्या आहेत.
भारी शाळे
आपल्या घरच्याच ना दादा?
नगरचे.
तर तुमचा नंबर वगैरे सांगताय?
शहाण्णव तेवीस एकोणीस शहाण्णव तेवीस एकोणीस त्रेपन्न एकोणतीस.
शहाण्णव ते. तर पहा, यांनी नंबर सांगितलेला आहे. कोणाला पाहिजे असेल तर कमी सरस करून मिळतील. खूप चांगल्या शेळ्या आहेत.
बारक बैडू बघा ना फक्त तुम्ही.
काय किंमत सांगितलेली यांची? राम राम.
राम राम हो राम राम.
काय सांगताय?
पहा चांगल्या शेळ्या विक्रीसाठी इथं. हा वीस वीस हजार गामणी आहेत का? आपल्या घरच्याच आहे ना? हम्म. किती दिवसाच्या गामणी आहेत? होय, शेळ्याला मोठ्याला आहेत. किती वेळा त्याच्या आहेत? तिसऱ्या वेताला आहे. पहा चांगल्या शेळ्या आहेत मोठ्याल्या. तुमचा नंबर सांगा.
ऐंशी दहा पंधरा चाळीस झिरो सात.
गाव?
दानेवाडी गोलेगाव.
तर पहा चांगल्या शेळ्या आहेत, यांनी नंबर वगैरे सांगितलेला आहे. हो, काय किंमत सांगितली?
पंचवीस पंचवीस हजार.
पंचवीस पंचवीस हजार. पिल्ले आहेत का खाली?
नाही का आपण
गाबणी आहेत सगळ्या. तुमचा नंबर विंबर सांगा.
अठ्ठ्याण्णव पन्नास त्रेपन्न छप्पन बावन्न.
तर पहा यांनी नंबर सांगितला. चांगल्या शेळ्या यांच्याकडे विक्रीसाठी. कोणाला पाहिजे असेल तर यांच्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता. काय किंमत सांगितली पाटींची?
साडे अकरा हजार.
सरसकट चार पाठीची साडे अकरानी. लागले नाही ना अजून? लागलेलं आहे. तुमचा नंबर वगैरे सांगता येईल का? सांगा बरं नंबर.
सत्याहत्तर झिरो नऊ सत्तर दहा अठ्ठावन्न.
सत्यात हा, गाव कोणतं?
कामरगाव.
कामरगाव. तर पहा मित्रांनो, चांगल्या पाठी आहेत. कोणाला पाहिजे असेल तर यांनी नंबर सांगितलाय.
विठ्ठल विठ्ठल.
हा बिट्टल क्रॉस आहेत. तर चांगल्या पाठी कॉन्टॅक्ट करू शकता यांच्या नंबरवरती. घेतलाय तुमचा नंबर?
हा हा एक नंबर आहे.
हां. ओ राम राम.
राम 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 राम. आज लय भारी बाजार बाजार झाला. आज अकरा हजार काय पट्टी विकली, काय साडे अकरा नाही शंभर बकरे आणले होते.
लय भारी जा. अरे वा. होय,
हा, काय बिटल होते, काय सिरोही होते, काय शेळ्या ऐकल्या शेतकऱ्याला.
आता हे बरं झालं ना. हे काय भाव दिले?
हे साडे दहा मागते, मी बारा म्हणलोय.
होय.
आपला बकऱ्याला क्वालिटी असतं, त्यांना वजन बी येतं चांगलं.
हम्म.
त्याला पाहिलं दोन याच्यामध्ये काय पाले बरेच ते सोडून घ्या बरोबर, टाकून गाडी त्याला त्याला करायला लावा, त्याला करायला.
बोल काय करायचं, तू आमच्या लहान भावासारखं आहे. बोल काय करायचं, बोल जाऊन दे. तुझ्या मनासारखंच बोल, जाऊन दे, नको बोलू काय जास्त, तुझ्या मनानेच बोल.
माल बघा ना कसं आहे.
तुम्हाला आहे ना एक दगडाने आंबा पडत नाही दादा. मी काय बोलू राहिलं जरा ऐकू राहिले का? आता मी बाराला मागितलं, तुम्ही तेरा हजार म्हणले, काय करू शेवट एकच बोला. अरे हे ते चाललं परत तुम्ही
अरे लय थोड्या वाले तेरा न साडे हा
आता काय बोला राव शेठ?
साडेतेरा माल आहे, माल बघा ना कसा आहे.
पाट चांगली पाळ्या दुखती आहे, बिट्टल क्रॉसची.
बोकड आहे.
बोकड आहे का? अरे वा, बोकड आहे. कशी आहे काय? अरे वा, लय लवकर आणला मग.
आणला लवकर, आपला युट्यूब चॅनल आहे.
हा
जरा
झाला व्यवहार बघा इथे साडे तेराला.
बारा हजाराला मी मागितलं, ते म्हणतात तेरा साडे तेरा.
यांची काय किंमत आहे?
यांची सांगितली पंधरा हजार.
हा
बोकाडे बिट्टलच
बोकाडे काय किंमत सांगितली?
पंधरा हजार.
आणि शेळीची?
सांगितले आठ हजार.
आपले घरचेच आहे? शेळ्या बिट्टलच्या आहेत का आपल्याकडे?
नाही, बिट्टलचे आहेत काय गावराने.
होय. कुठलं गाव तुमचं?
जवळगाव.
नंबर सांगताय तुमचा?
सत्तर सत्तावन्न पन्नास सत्याहत्तर एक्कावन्न.
तर पहा, यांनी नंबर सांगितलाय. यांच्याकडे हा बिट्टलचा बोकड विक्रीसाठी आहे. कोणाला पाहिजे असेल तर यांच्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता.
नाही आलं का नाही?
ओ काय भाव दिले? साडेबारा. पहा, ही साडेबारा हजारांनी दिली.
कोणाला खरेदी करायची असेल आहे ना.
कोणतं गाव तुमचं?
हा, नगर नगर.
नगरचे आहेत बघा हे. साडेबारांनी पट्टी झाली यांची. काय किंमत आहे यांची? सोळा. त्या बारकीचं दहा. पहिला रुपाट आहे. काय तुमचा नंबर विंबर सांगता येईल का?
बारकी बोल बारकी.
सांगा बरं नंबर.
अठ्ठ्याण्णव बावीस चाळीस चव्वेचाळीस त्रेचाळीस.
अठ्ठ्याण्णव बावीस चाळीस चव्वेचाळीस त्रेचाळीस. तर पहा, यांनी नंबर सांगितलाय. बोर जातीचे आहेत. कोणाला पाहिजे असेल तर यांच्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता. शेळीचं सतरा हजार रुपये. गाभण आहे का? साडेचार महिन्याची गाभण आहे. सतरा हजार रुपये किंमत सांगितली. कमी सरस काय? कमी सरस होईल काय काय? तुमचा नंबर सांगा, आपलं चॅनल आहे. किती शेळ्या आहे तुमच्याकडे?
दहा दहा शेळ्या दहा.
हा दहा आहे का? गाव कोणतं?
पिंपरी कॉलनी.
नंबर सांगताय का?
हा घ्या ना.
सांगा.
पंच्याण्णव एकोणतीस बेचाळीस एकोणनव्वद झिरो सात.
हा तर पहा, यांनी नंबर सांगितलाय. घरी काय विक्रीसाठी असते का?
हो, असतंय ना.
पहा, यांच्याकडे घरी सुद्धा विक्रीसाठी असते. तर कोणाला पाहिजे असेल तर कॉन्टॅक्ट करू शकता.
Kailas Gawade goat. Ram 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 Ram. आज लय भारी माल आणलाय. काय किंमत आहे दादा? नमस्कार. गामनी का दोन्ही पण कळू काय? काय किंमत सांगितली?
अठरा हजार.
अठरा हजार. आणि हिचं सतरा. खाली काय? गाव कोणतं आपलं? नावरा जवळच आहे. काय नंबर विंबर सांगताय का? Mobile number?
चौऱ्याहत्तर वीस
चौऱ्याहत्तर वीस चौऱ्याण्णव
चौऱ्याण्णव बत्तीस एकतीस.
तर पायाने नंबर सांगितलाय. चांगला शेळ्या आहेत. कोणाला पाहिजे असेल तर यांच्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता. हिची काय किंमत? हा, बारा हजार. किती दिवसाची गाभण आहे? हा ठीक आहे. गाव कोणतं तुमचं? टाकळ्याची. मी टाकळ्याची. नमस्कार.
नमस्कार.
काय किंमत आहे? चोवीस हजार. काय कमी सरस होईल?
होईल ना गिऱ्हाईक आलं होईल.
किती दिवसाचा आहे?
तो तेरा महिन्याचा आहे.
तेरा महिन्याचा. किती दातावर आहे?
दोन दात.
होय. आपलं गाव?
बांबर्डे.
होय. नंबर वगैरे सांगताय?
सांगता येईल ना, चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव सत्त्याण्णव त्र्याऐंशी बत्तीस.
तर पहा, यांनी नंबर सांगितलेला आहे आणि चांगला मेल आहे. कोणाला ब्रिडिंगसाठी जर पाहिजे असेल तर यांच्या नंबरवरती आपण कॉन्टॅक्ट करू शकता. बिट्टल क्रॉस आहे ना? बिट्टल क्रॉस आहे, चांगला आहे. दातावर किती दातावर आहे? किती दातावर आहे आता? दोन दात आहे, म्हणजे चांगला क्वालिटीचा आहे. तर कोणाला पाहिजे असेल तर यांच्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा. नाही खपला तर ते घरी नेणार. आपण घरी जाऊन सुद्धा संपर्क साधू शकता. बोकडेच आहे सगळे. काय किंमत यांची? नऊ हजार रुपये प्रत्येकी. काय कमी सरस? आपलं गाव कोणतं? वाडेगाव जवळचे.
त्याला याला वापरायला जाऊ.
राम राम हो मालक, काय आणले? होय, ती आम्हाला म्हणले होते, तिचे काही क- दिली का? कोणती ती पाठ दिली का?
नाही, पाटगे नाही आणली, पाटगेरी.
होय. खाली काय? दोन्ही पण पाठी का? काय किंमत सांगितली हिची?
वीस हजार.
वीस हजार.
एकोणीस. काय झाल बिली घाल शेळी आता.
कसे मागत आहेत काय?
पंधरा होतो.
होय, पंधरापर्यंत झाली काय? कितीला मागत आहेत? किती दिवसाची? होय. काय किंमत सांगितली? सोळा. कितीपर्यंत मागणी झाली? होय. काय किंमत आहे याची? हा, तीस. किती दिवसाची गाभण आहे? तीन साडेचार महिन्याची. हो, काय घेतलंय?
काय नाही.
नाव रे, तुमचा नंबर सांगताय?
ऐंशी ऐंशी अठ्ठावीस अठरा.
परत एकदा सांगा.
ऐंशी ऐंशी अठ्ठावीस अठरा.
अं, शेळ्या किती आहे तुमच्याकडे?
थंडी बरे.
अरे वा, तर पहा खूप चांगल्या शेळ्या आहे त्यांच्याकडे. कोणाला पाहिजे असेल तर घरी सुद्धा मिळतील, आहे की नाही? तर अं, यांनी नंबर सांगितलाय. खूप चांगल्या क्वालिटीची शेळी आहे, बघू शकता. त्या पलीकडची काय किंमत आहे?
सत्तावीस हजार.
तिची सत्तावीस हजार आणि हिची?
तीस हजार रुपये.
हिची तीस हजार. तर अं, कमी किती होईल बरं?
करू कमी जास्त काहीतरी.
कमी जास्त करून त्यांना द्यायचे आहेत. तर चांगल्या घरगुती पाळण्यासाठी शेळ्या आहेत. तर आपण त्याचा नंबर वगैरे सगळं घेतलेला आहे, तर आपण अं, नक्कीच कॉन्टॅक्ट करू शकता. राम राम हो. झाला का यावर?
हा, यावर.
कितीला दिली?
तेरा हजारला.
तेरा. खाली काय? होय, खाली काय?
नाही जोडायचं आपलं.
तुम्हाला घेत द्या, घेतली काय?
पाण्याची कड कड प्यायला तुम्हाला जाणार ना.
पहा, हिचा व्यवहार झाला तेरा हजाराला. दोन पिल्ले आहेत खाली.
हो मावशी, फसवायचंच नाही धंदा आपल्याकडे.
फसू ना. नमस्कार हो, काय किंमत आहे याची? कोण आहे मालक? मालक काय किंमत आहे याची?
आज मला ते बिट्टल जातीची टॉप क्वालिटी शेळी.
टॉप क्वालिटीची बघा बिट्टलची. किंमत काय आहे?
पंचावन्न हजार.
पंचावन्न हजार. खाली काय आहे?
पाट बोकुड.
पाट बोकड पहा, पंचावन्न हजार रुपये किंमत आहे. काय कमी सरस?
कमी सरस पन्नास हजाराला द्यायची.
पन्नास हजाराला द्यायची त्यांना शेळी. गाव कोणतं तुमचं?
निमगाव वाघा.
पायांनी गावाचं नाव सांगितलं. चांगल्या क्वालिटीची शेळी आहे. बिट्टलची आहे. दोन पिल्ले आहेत खाली. मामा काय किंमत?
बत्तीस.
बत्तीस हजार. काय कमी सरस?
शेवट फायनल तीस हजार.
फायनल तीस हजार. काय आपला नंबर विंबर?
सत्याहत्तर वीस त्र्याण्णव शहात्तर अठ्ठ्याऐंशी.
गाव?
पारगाव मावला.
पायाने नंबर सांगितला. चांगल्या क्वालिटीची शेळी आहे. कोणाला पाहिजे असेल तर आपण कॉन्टॅक्ट करू शकता. राम राम. काय आणले पाहुणं?
काय नाही, असं चालतो.
होय,
दिसत पण आम्हाला तुम्ही.
मग हे काय चाललंय?
नाही नाही, आम्हाला नाही दिसत ना.
नाही, हा लाईव्ह नाही, हा लाईव्ह व्हिडिओ नाही, लाईव्ह व्हिडिओ आहे हा. हो, म्हैशीची काय किंमत सांगितली?
काही सांगा त्यांचा.
तिथे साडेसतरा सांगायला खाती
किती किंमत सांगितली?
साडेसतरा हजार.
खाटी काय?
खाटी आहे.
साडेसतरा हजार. काय कमी सरस?
होते ना कमी जादा.
किती होईल?
होते ना हजार हजार कमी होते.
हजार दोन हजार कमी होईल, म्हणजे पंधरा हजारापर्यंत मिळेल.
का का सवलतीचे पैसे.
हा, मग काय बाकी? चला. हा, पलीकडची काय किंमत आहे?
तिला कवडी इथं पंचवीस सांगायला.
होय,
एक कवडी गेला मोठी खाली.
हम्म, एकच कवडी काय? पहा, चांगल्या क्वालिटीच्या शेळ्या आहेत. नमस्कार.
नमस्कार, राम राम.
काय किंमत सांगा यांची?
त्यांचे सांगायला पंचवीस हजारांनी.
सांगायला पंचवीस हजार रुपये प्रत्येकी. आणि घ्यायच्या म्हणल्यावर
तेवीस हजारांनी जाते माग.
तेवीस हजारांनी जातील. काय नंबर बिंबर देत आहे?
नंबर त्र्याण्णव झिरो चौऱ्याहत्तर नव्वद सहाशे सत्याहत्तर.
Okay okay. काय आणले भाऊ?
काय नाही, करड आणली ती, इकली करड.
कशी दिली?
इकली साडे नऊ हजार आहे.
साडेनऊ दिली. किती होती?
दहा करड होती.
होय.